सचिन कुंभार पाटण, विजय नाईक, सुमित पाटील नांदगाव, अथर्व घाडगे कुंडाल, ओम माने कासार शिरंबे, सिद्धेश चव्हाण सैदापूर. बोला नंबर सांगा. वाघासारखा आवाज पाहिजे रे.
गौरव कारंडे,
झूम करून सगळं ग्राउंड एक
संग्राम धोंडेवाडी का? हा सचिन दादा भोसलेचा पट्टा आखाड्यावरती लढतोय.
विजय झाला तिकडे यादव, कासार शिरंब्याचा एक उगवता तारा उदयराज यादव, भगवान पैलवानचा चिरंजीव भगवान यादव इथं उपस्थित आहेत. एकेकाळचे सुप्रसिद्ध पैलवान. कुठे आहेत भगवान पैलवान?
आजच्या मैदानाच्या निमित्तानं भुरभुशीला एक देखणं कुस्ती मैदान घेणारे पैलवान सुरेश पाटील, पैलवान नानासाहेब पाटील कुस्ती संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आपले या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. त्याचबरोबर शेनोल एडिशनला ज्यांनी सुंदर मैदान घेतलं असे प्रकाश शिंगाडे वस्ताद उपस्थित आहेत. आपले या ठिकाणी हे मैदान सहर्ष असं स्वागत करीत आहे.
वा, धोंडेवाडीचा पोरग विजय झाला. वानर सेना आत आलेले आहे. भावी महाराष्ट्र केसरी, भावी हिंद केसरी लढायला लागलेले आहे. उद्याच भविष्य आहे. आता आपली पोरं तेवढी हुडका कुठं आहे ती? घरात एक तयार करा असं मनानं, मेंदून, मनगटानं. काळाची गरज काय आहे ओळखा. फेसबुक, इंस्टाग्राम काळाची ओळख नाही, काळाची गरज हे आहे.
पैलवान दादा चव्हाण जिंतीकर या ठिकाणी उपस्थित आहेत. हे कुस्ती मैदान आपले या ठिकाणी सहर्षाचं स्वागत करीत आहे. पैलवान सचिन दादा भोसले धोंडवाडी आपले या ठिकाणी.
कोण आहे? अनिश शेवाळे आणि राजवीर अली कासार शिरंबे ही कुस्ती ॲडव्होकेट श्री
मैदानाच्या निमित्तानं सांगली, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यातून उपस्थित असणारे सर्व पैलवान, वस्ताद आणि कुस्ती शौकीन आपल्या सर्वांचे कुस्ती मैदान सहर्ष असं स्वागत करीत आहे. पैलवान मारुती सावंत उपस्थित आहे इथं. जाधव आखाड्याचं एकेकाळचं सुप्रसिद्ध पैलवान मारुती सावंत कोंडाईवाडकर हात वरती करा की. आपले या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे.
प्रतीक माटेकर नांदगाव. हो, साईराज सूर्यवंशी साळशिरंबे, राजवर्धन भोसले धोंडेवाडी, तुम्ही जाधव आंधळे. नाव घेतले कपडे फाडू का तोडू यायला पाहिजे पैलवान. चला आता 10-10 वेळा पुकार केला म्हणजे मोठा पैलवान नवा.
सर एक मिनिट.
बोला.
आता लहान कुस्त्या कुठल्या लावू नका. हँडवेल त्याच्या कुस्त्या आहेत त्या चालू करा. हँडवेल व्यतिरिक्त कुठल्याही कुस्त्या मैदानामध्ये नको.
संपलेल्या कुस्तीमध्ये बागल विजय झाला का हात वरती करे.
आनंदा बागल वस्तांचा चिरंजीव द्विज बागल विजय झाला. द्विज बागल, बागलवाडीचा पोरगा विजय झाला, मुंबईला असतो. पैलवान
नाव घेतलं की पैलवान आत या.
संजय जाधव वस्ताद मनवकर उपस्थित आहेत. आपलं या ठिकाणी सहर्षाचं स्वागत आहे. निवास यादव तात्या एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान उपस्थित आहे. आपलं या ठिकाणी कुस्ती मैदान सहर्ष असं स्वागत करीत आहे.
नाव आहेत का त्या पोरांना?
नंबर सांगायचा. जाहिरातीच्या कुस्त्या आत येतील.
हो, हे गावाचं कौतुक आहे.
शबास धाक.
धाक म्हणतात त्या गावाला.
हे पहा, कैलासवासी बापूराव यादव यांच्या सून सौ प्रियंका गणेश यादव, लोकसेवा आयोग मार्केट मंत्रालय येथे महसूल सहाय्यकपदी निवड झाल्याबद्दल आमच्या लोकनियुक्त सरपंच माने मॅडम यांच्या हस्ते सत्कार करण्यात येत आहे, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करायचा आहे.
कुस्ती मैदान आपले या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करीत आहे.
आनंदराव धुमाळ सर, आनंदराव धुमाळ सर, भारतीय रेल्वेचे पैलवान, स्वागत आहे त्यांचा.
धुमाळ सर, आपल्याला विनंती आहे, व्यासपीठावरती या. या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रातली कीर्ती कळस म्हणजे आनंदराव धुमाळ सर. सेंट्रल रेल्वेच्या माध्यमातून ज्याने अनेक पैलवान घडवले.
किती नंबर?
आणि 78ला सांगली जिल्ह्याला
कैलासवासी हिराबाई गणपती शेटे, पांडुरंग गणपत शेटे, पिंटू शेट आहेत का? तुमच्या वतीने कुस्ती लागते या.
हलगेवाले धुमाळ सर गेटवरती आहेत.
अनमोल पावणे कासार शिरंबे, हात वरती कर. मयुरेश कोळेकर टाळगाव, कुस्ती सुरुवात होत्या. हे आले आनंदराव धुमाळ सर, भारतीय रेल्वेनं ज्यांना जन्माची भाकरी दिली.
कॅमेरा धर कॅमेरा.
राजू तात्या, राजू तात्या, सर्व गर्दी हटवा इथनं जरा. सगळी गर्दी इथनं तेच.
समोरच्या गेटवर गर्दी करू नका. जिथनं पैलवान आत येत आहेत, फक्त पैलवान आत सोडणारे पंच.
63 नंबरची कुस्ती आल्या. ही कुस्ती श्री रमेश यशवंत शेटे आहेत का? आत या. रमेश यशवंत शेटे असाल तर आत या. धनराज भोसले हातवरती कर आणि हर्ष मुल्ला वाटेगाव. ही कुस्ती स्पॉन्सर म्हणून श्री रमेश यशवंत शेटे.
हे पहा सर, 2 मिनिटं. जे कुस्ती मैदानामध्ये येते त्याचा ज्यांच्या स्मरणार्थ किंवा व्यक्तिगत कुस्ती आहे, तो स्पॉन्सर कुस्ती लावा येत नाही, त्यावर कुस्ती कुठल्या पंचाने लावायची नाही मैदानामध्ये, याची नोंद यात्रा कमिटीच्या वतीने आपल्याला विनंती आहे.
पृथ्वीराज हजारे कासा शिरंबे हात वरती कर आणि राजवीर चव्हाण जिंती ही कुस्ती मान्य श्री आनंदा बाळू शेटे यांच्या वतीने पुरस्कृत केली आहे. आपल्याला विनंती आहे, आखाड्यावरती या. आनंदराव धुमाळ सरांचं पुन्हा एकदा या कुस्ती मैदानाच्या वतीने सहर्ष असं स्वागत आहे.
बोला. 55 नंबरची कुस्ती, अनमोल पावणे कासार शिरंबे हात वरती कर आणि मयुरेश कोळेकर टाळगाव. 100 नंबर सांगा की. 58 नंबर शंभूराज झेंडे पाचुंबरे आणि अथर्व घाडगे कासार शिरंबे. हे कुस्ती उदय शंकर शेटे यांच्या वतीने लागते.
हे पहा, ज्या हँडलवरती कुस्त्या आहेत तेवढ्याच कुस्त्या लावायच्या आहेत. कुस्त्या फिरवून कुणीही लावू नका, इनाम दिला जाणार नाही, याची नोंद घ्यायची.
निवेदकांना विनंती आहे. हॅलो.
हा.
जे कुस्तीला स्पॉन्सर आहे त्या आदेशावर आपण मैदानात कुस्ती लावू नका. पंचांना नम्र विनंती आहे.
अगदी बरोबर. 60 नंबरच्या कुस्तीचे स्पॉन्सर आनंदा बाळू शेटे आले का? त्या आनंदा बाळू शेटे हात वरती करा जरा, आलाय का आपण?
मैदानामध्ये काम करणारे पंच, आपण सूचना लक्षात घ्या, स्पॉन्सर आल्याशिवाय कुस्ती लावू नका.
आणि स्पॉन्सर 2-3 वेळा कॉल केले.
लगेच आपण आखाड्यावरती या, आपल्या शुभ हस्ते कुस्ती लागेल.
पृथ्वीराज हजारे हातवरती कर. पृथ्वीराज हजारे, राजवीर चव्हाण जिंती, आनंदा बाळू शेटे आहेत का? हा, राहुल शेटे आलेले आहेत. त्यांच्या शुभ हस्ते दोन्ही पैलवानाला आशीर्वाद दिला जातो.
कराड तालुका, त्या तालुक्यानं देशाला ऑलिम्पिकचं पदक दिलं, भारत देशाला. खाशाबा जाधव, तारीख होती 23 जुलै 1952, 23 जुलै 1952. अशा या सातारा जिल्ह्याची अस्मिता कराड तालुक्यानं देशाचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात नेलं. अशा कराड तालुक्यातील हे येळगावचं कुस्ती मैदान.
कैलासवासी श्री भीमराव शामराव यादव यांच्या स्मरणात श्री शैलेश भीमराव यादव यांच्याकडून कुस्ती लावण्यासाठी 1001 रुपये इनाम आलेलं आहे. त्यांचं सुद्धा यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आहे.
22 नंबर पर्यंत कपडे काढा. इंजमाम पटेल वाघेरे, पृथ्वीराज भोसले शेडगेवाडी, रमेश ठाकूर कराड, ऋषिकेश खबारे सैदापूर, केदार चव्हाण रहिमतपूर, जय भोसले सैदापूर, निखिल पाटील सुपणे, प्रथमेश कदम कराड, गौरव यादव काले, ओंकार डांगे सैदापूर, संदीप पाटील काले, ओम हिप्परकर सांगली, साहिल शिंदे कराड, नितीन निंबाळकर गुंडा, अभिषेक तडाखे कालवडे, ओंकार पाटील शेडगेवाडी, वेदांत माने कासार शिरंबे, पैलवान रुद्र अडके कुंभारगाव, पृथ्वीराज चव्हाण व्यापूर, जय म्हासोली, शंभूराज पाटील साळ शिरंबे, वरद भजबळकर बुदगाव, सुजल कांबळे सुपणे, हर्षद पाटील सोलोर, पवन लोहार कपडे काढा आणि सोहेल शेख आऊन कपडे काढायचे आहे.
जनार्दन जाधव मुंबई पोलीस यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. हे कुस्ती मैदान आपले या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करीत आहे. पैलवान महादेव यादव शिरबेकर यांचं या ठिकाणी आगमन झालं. आजचं हे कुस्ती मैदान आपले या ठिकाणी सहर्ष असं स्वागत करीत आहे. कराडवरनं भोसले वस्ताद उपस्थित आहेत, आपले या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आहे. हे कुस्ती मैदान आजच्या मैदानाच्या निमित्तानं उपस्थित झालेले कराड आणि कराड पंचक्रोशीतून सर्व पैलवान वस्ताद आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करीत आहे.
62, 62 ही कुस्ती संकेत शंकर शेटे यांच्या वतीनं पुरस्कृत करण्यात आलेली आहे. संकेत शंकर शेटे आहेत का? आत या.
येळगाव खोऱ्यातील येळगावचे सुपुत्र कैलासवासी पैलवान सुभाष डिसले बापू वस्ताद यांनी या परिसरामध्ये उत्कृष्ट मल्ल तयार केले. त्यांची आठवण म्हणून.